Vasai Virar महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त रमेश मनाळे यांची समाज माध्यमावर बदनामी करून त्यांच्या पत्नी संदर्भात आक्षेपार्ह संदेश पाठवून आले आहे. या प्रकरणी बोईंज पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रमेश मनाळे हे वसई विरार महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त आहे. मागील काही महिन्यापासून अज्ञात व्यक्तींनी मनाले यांच्या छायाचित्रावर फेरफार करून त्यांची छायाचित्रावर अश्लील स्थळावर प्रसिद्ध केले. काव्या मेहता नावाच्या महिला हे बनावट फेसबुकवरून विविध व्हॉट्सअप समूहावर देखील प्रसारित करण्यात आले होते. त्यानंतर अज्ञात व्यक्तीने मनाले यांच्या मोबाईलवर पत्नीबाबत आक्षेपार्ह मजकूर असलेले संदेश पाठवून धमकी दिले. अनधिकृत बांधकामावर कारवाई केली जात नसल्याचे आरोपीने त्यांना धमकवलेले आहे. विशेष म्हणजे आरोपी हा मनाले यांच्या मूळ लातूर गावातील व्हॉट्सअप समूहातले आहे असे बदनामी करून मजकूर प्रसिद्ध करून त्यांचे मानसिक त्रास देण्याचे प्रयत्न केले आहे. नोव्हेंबर महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. अखेर रमेश मनाळे यांनी अज्ञात व्यक्तीवर फेसबुक प्रोफाईल व्यक्तीविरोधात बोईंज पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. तक्रारीवरून बोलीस पोलीस ठाण्याने भारतीय न्याय संहिता तसेच माहिती तंत्रज्ञान अधि अधिनियमाखाली अन्य गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे मला धमकवण्याचे प्रकार नाही, मात्र आता ते माझ्या कुटुंबावर लक्ष करत आहेत. मात्र या भूमाफियाच्या दबावाखाली मी बळी पडणार नाही, असे प्रभारी आयुक्त रमेश मनाळे यांनी सांगितले. Bureau report, news junction T V, Vasai Virar.